हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर आता दिवाळी एकदम तोंडावर आलेली आहे. 8च दिवस दिवाळीसाठी राहिलेले आहेत आणि प्रत्येक गृहिणींची तयारी सुरू झाली असेल. तुमची सुरू झाली का? माझी तर सुरू झालेली आहे. आणि कोणाची साफसफाई चालू असेल, कोणाचं फराळ करायचं चालू असेल, कोणाचं शॉपिंग करायची चालू असेल, तर प्रत्येकाची काही ना काही लगबग सुरू असेल. तर मी इथं भाजणीची तयारी करत आहे. तर भाजणी, दिवाळीचं फराळ म्हटलं की हे थोडंसं किचकट काम असतं आणि महिलांना थोडंसं टेन्शन येतं की हा पदार्थ चुकू नये, तो फसू नये, जर फसलं तर पूर्ण अन्नाची नासाडी होते. त्याच्यासाठी आपण जर अचूक प्रमाणात जर प्रत्येक गोष्ट घेतली तर फसण्याचे चान्सेस फार कमी असतात. तर मी भाजणीचं प्रमाण, अचूक प्रमाण मी तुम्हाला इथं दाखवत आहे आणि त्याप्रमाणे जर तुम्ही घेतली तर अगदी नवशिके कोणीही असेल, पहिल्यांदा जरी करत असाल तरी चकली फसणार नाही. कारण चकली म्हटलं की सगळ्यांनाच फार टेन्शन येतं, ती फसेल, चुकेल, तेलात विरघळेल, कडक होईल, चिवट होईल असं वाटतं. पण याप्रमाणे जर तुम्ही घेतलं आणि केली तर चकली फसण्याचे फार चान्सेस कमी असतात. तर कुठल्याही एका भांड्याने तुम्ही सेट करा, घरातलं कुठलंही भांडं घ्या, पातेलं, वाटी, डब्बा काय असेल ते. आणि किलोच्या प्रमाणात हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या किलोच्या प्रमाणाचं प्रमाण देईन. तर हे मी घरातल्या 4 वाट्या म्हणजे एक वाटी भांडं घेतलेलं आहे, त्या 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा आहे. आणि साबुदाणा मी बाजूला केलेला आहे. आणि आता ह्या जे डाळी आणि तांदूळ आहेत ते मला भिजवून घ्यायचं, सॉरी धुवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी इथं ठेवलेलं आहे. आणि बाकीचे जे आहेत जिन्नस ते मी भाजताना तुम्हाला दाखवेन किती आणि काय घेतलेलं आहे अजून ते. तर मी इथं तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडीद डाळ हे छान असं धुवून घेतलेलं आहे आणि एका सुती कपड्यावर ते मी असं पसरवून घेत आहे. तुम्हाला जर न धुता पण चकली करायची असेल तरी पण करू शकता, पण न धुतल्याने थोडीशी चकलीचा खुसखुशीतपणा वाढतो आणि न धुतल्यामुळे थोडीशी कडक होते. तर तुम्ही तशीही करू शकता, थोडं कोरड्या कपड्याने किंवा ओल्या कपड्याने पुसून घेतले हे जिन्नस तरी पण चालतात. तर मी स्वच्छ हे असे धुवून घेतलेले आहेत आणि असेच फॅन न लावता मी असंच रात्रभर ह्या कपड्यावर सुकायला ठेवलेलं आहे. एकाच पंचावर मी टाकलेला आहे, तुम्ही वेगवेगळं पण टाकू शकता. तर हे बघा, मी इथं सुकायला ठेवलेले आहेत धान्य.
आणि आता इथं दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच म्हणजे छान ते सुकलेले आहेत, फॅन न लावता असेच सावलीत सुकवलेले आहेत आणि हे मी भाजून घेणार आहे सगळंच. तर सगळ्यात अगोदर मी तांदूळ भाजून घेत आहे. त्याच्यासाठी जाड कढई असेल बुडाची तर चांगलंच आहे. तर मी अशी मोठी आणि पसरट अशी कढई ठेवलेली आहे, म्हणजे सगळ्या धान्यांना एकसारखी आच लागते. तर बघा तांदूळ मी इथं भाजत आहे आणि ही भाजणी भाजताना मी पूर्ण एकदम लो गॅसवर मी ही भाजणी भाजलेली आहे. कसं आहे, फराळ करायचं म्हटलं तर थोडंसं पेशन्स पाहिजे आणि काय म्हणतात आपण, ही स्वयंपाक ही एक कला आहे आणि त्या कलेला थोडासा आपल्याला वेळ द्यावा लागतो, तरच तो पदार्थ एकदम छान आणि मस्त असा होतो. तर मी 2 बॅचमध्ये हे तांदूळ 1 किलोच्या प्रमाणात इतकं हे तांदूळ आहे, त्याच्यामुळे मी 2 वेळा हे तांदूळ थोडे थोडे करून अगदी मंद गॅसवर मी ही भाजणी भाजताना कुठेही गॅस मीडियम पण केला नाही आणि फुल पण केला नाही, अगदी मंद आचेवर मी हे सगळे जिन्नस आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता माझे तांदूळ भाजून झालेले आहेत. करपवायचं नाही आहे आपल्याला, कुठलंच धान्य करपवायचं नाही आहे. तांदूळ भाजून झालेले आहेत. आता इथं हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीला थोडासा वेळ लागतो भाजायला. तांदूळाने आपली जी चकली आहे ती खुसखुशीतपणा येतो, म्हणजे कुरकुरीतपणा येतो. हरभऱ्याच्या डाळीने चकलीला असं पिठाने बाइंडिंग येतं छान. तर प्रत्येक पदार्थ हा आपला आपला गुणधर्माने योग्य आहे आणि ते सगळे पदार्थ एकवटून जी भाजणी होते आणि भाजणीपासून जो पदार्थ तयार होतो तो चकली, म्हणजे ती सगळ्यांचीच आवडती आणि अप्रतिम अशी ही चकली तयार होते. हरभऱ्याची डाळ पण छान मंद गॅसवर मी कुठेही करपू न देता सावकाश गॅसवर मी भाजलेली आहे. आता इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ त्याने पण चकली एकदम हलकी होते आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. ही पण छान त्याला डाळीवर थोडेसे तांबूस रंग येईपर्यंत मी छान भाजून घेतलेली आहे मुगाची डाळ पण. आणि आता उडदाची डाळ भाजून घेणार आहे. उडदाच्या डाळीमुळे चकलीला जी पोकळी तयार होते तर ती छान अशी पोकळ चकली तयार होते आणि पिठाला जो चिकटपणा आहे तर तो छान चिकटपणा उडदाच्या डाळीमुळे येतो. तर उडदाची डाळ पण मी अशीच मंद गॅसवर छान भाजून घेतलेली आहे. डाळींवर असे करपू न देता डाग गुलाबी सरी येईपर्यंत मी छान भाजून घेतलेला आहे. आणि आत्ता इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. अर्धी वाटी साबुदाणा, याच वाटीने मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे तर तो पण छान भाजून घेतला. साबुदाणा भाजल्यानंतर साबुदाण्याला जास्त वेळ लागत नाही, धुवायचा नव्हता म्हणून मी तो काढून ठेवला होता. आणि नंतर 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे हे हलके असतात, पोह्याने पण चकली एकदम हलकी आणि अशी थोडी कुरकुरीत व्हायला मदत होते. तर पोहे 1 वाटी होते, तर ते पण मी वजनाला कमी असल्यामुळे 1 वाटी घेतलेले आहेत, तर ते पण भाजून घेतले. नंतर धने पण वजनाला हलकी असल्यामुळे 1 वाटी घेतलेले आहेत, तर ते पण मी भाजून घेतलेले आहेत धणे. नंतर धने, जिरे, ओवा हे आपल्या चकलीचा खमंगपणा वाढवतात आणि साबुदाणा पण थोडासा चिकटपणा पिठाला आणतो. त्याच्यासाठी हे जे सगळे जिन्नस आहेत ते आपले आपले कामं करत असतात, म्हणून आपण हे सगळे पदार्थ चकलीत घालत असतो. तर हे सगळे मी जिरे, ओवा आणि धने हे पण भाजून घेतलं. ओवा आपण नंतरही घालतो, तर थोडासा घातलेला आहे, 2च चमचे आत्ता मी घातलेला आहे. तर हे सगळे मी जिन्नस एकदम छान कुरकुरीत असे हे भाजून घेतलेले आहेत, कुठेही त्याच्यात मॉइश्चर राहिलेलं नाही आहे. थंड झाल्यानंतर हे मिक्स करून घेतलं आणि मी आता हे गिरणीवरून दळून आणणार आहे आणि याची छान अशी चकली तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. याच्या अगोदरही मी चकलीचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.